नमस्कार, मी डॉक्टर प्रवीणकुमार पानसरे, जनरल सर्जन, संगमनेर. आज हा व्हिडिओ यासाठी बनवत आहे की लोकसभेच्या निवडणुकीचे तीन चरण संपलेले आहेत आणि ह्या तीन चरणबद्दल गेले काही दिवस यूट्यूबवर, न्यूजवर, सोशल मीडियावर मी बघत आहे की मतदानाचं प्रमाण फार कमी झालेलं आहे नेहमीपेक्षा. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जेव्हा जेव्हा आपल्याला संविधान आपल्या डोळ्यासमोर येतं, तेव्हा दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आपल्याला लहानपणापासून शिकवण्यात आलेल्या आहेत. त्या म्हणजे कर्तव्य आणि अधिकार. जसं संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तसं आपण जातीनं जाऊन योग्य मतदान करणं हा आपलं कर्तव्य आहे. परंतु असं दिसत आहे की मतदानाचा टक्का घटत आहे. यांनी काय होणार मित्रांनो, की आपला इतका सुंदर देश, इतकी सशक्त लोकशाही आणि इतक्या प्रगतीपथावर असणारा देश हा केवळ आपण मतदान न केल्यामुळे काय होणार? गरीब अशिक्षित लोक जास्तीत जास्त मतदान करतात आणि सुशिक्षित लोक सुट्ट्यांवर जातात. त्यामुळे काय होणार की विकत घेऊन होणारं मतदान, अगदी जेवणं देऊन, दारू देऊन होणारं मतदान हे वाढणार आणि अराजक तत्व आणि देशाला विघातक ठरणारे व्यक्ती हे राज्यकर्ते होऊ शकतात. आणि मग आपण कोणत्या तोंडाने वर करून म्हणायचं की राजकारण असं आहे, राज्यकर्ते तसे, भ्रष्टाचार वगैरे. आपण जर जातीनं मतदान नाही केलं तर योग्य उमेदवार निवडून येणार नाही, योग्य सरकार मिळणार नाही. मी सांगत नाही की कोणत्या पक्षाला द्या, कोणत्या व्यक्तीला द्या. तुम्ही पक्षनिष्ठ असा, व्यक्तिनिष्ठ असा किंवा अगदी तुम्ही कोणत्या विचारधारेचे निष्ठ असा, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही राष्ट्रनिष्ठ असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही इलेक्शनला जाता, हा विचार करू नका की हा माझ्या जातीचा आहे, हा माझ्या पक्षाचा आहे, हा माझ्या धर्माचा आहे, हा माझ्या विचारधारेचा आहे किंवा हा माझ्या शेजारी राहतो. विचार नेहमी हा करायचा की माझ्या देशासाठी योग्य कोण आहे. आणि एक 3 सेकंद डोळे बंद करा, तुमचा अंतरात्मा तुमच्या आतून आवाज येईल की कोणाला मतदान द्यायचंय, कोणाच्या हातात देश सुरक्षित आहे आणि कोण हा देश व्यवस्थित चालवू शकतो, कोणाच्या हातामध्ये देश दिल्यानंतर प्रगतीपथावर जाईल, विश्वगुरू बनू शकतो. हा आतून तुम्हाला संकेत येईल आणि जो संकेत येईल त्याप्रमाणे तुम्ही मतदान करा. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मतदान करणं खूप गरजेचं आहे. 100% मतदान झालं पाहिजे. मतदान नाही झालं तर एक सशक्त लोकशाही, एक बळकट संविधान आणि एक सुदृढ देश हा होणार नाही मित्रांनो. मग नंतर ओरडण्यात काही अर्थ नाही. अजूनही 4 चरण बाकी आहेत आणि 13 तारखेला त्या चौथ्या चरणाचं मतदान आहे. जास्तीत जास्त संख्येने मतदान करा, आजूबाजूच्यांना मतदान करायला प्रोत्साहित करा. ही कळकळीची एक देशाचा नागरिक म्हणून विनंती. धन्यवाद.